नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. अंगणवाडी सुपरवायझर भरतीचं या ठिकाणी हॉल तिकीट आलेलं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी काय आलेलं आहे, हॉल तिकीट आलेलं आहे. मात्र हे जे हॉल तिकीट आहे हे फक्त सरळ सेवा भरतीचं आलेलं आहे. कोणतं आलेलं आहे? सरळ सेवा भरतीची जी जाहिरात आली होती त्या भरतीचं आलेलं आहे. तसंच या ठिकाणी आता सगळेच जण एकाच वेळेस वेबसाईटवर आपलं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी जात असल्यामुळे प्रत्येकाचे हॉल तिकीट ताबडतोब डाउनलोड होतील असं नाही, तर त्याला 1-2 तास त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी लागणं आवश्यक आहे. त्यामुळे ज्यांचे हॉल तिकीट डाउनलोड होत नसतील त्यांनी थोड्या वेळानं डाउनलोड करा. तसंच हॉल तिकीटची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये मी ठेवलेली आहे, किंवा आपला जो टेलिग्राम चॅनल आहे, आपलं टेलिग्राम चॅनल आहे OOAcademy Pune @OOAcademy, हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ACADEMY, या टेलिग्राम चॅनलवर आपण ते त्या ठिकाणी हॉल तिकीटची लिंक टाकलेली आहे. त्यामुळे परत परत बिनाकामाने या गोष्टीसाठी कोणीही कॉल करू नका. सर्व ठिकाणचे हॉल तिकीट आलेले आहेत. ज्यांचं डाउनलोड होत नसेल त्यांनी 2-3 तासांनी परत ते डाउनलोड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर लक्षात ठेवा, हे जे डाउनलोडची लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तसंच या ठिकाणी अंतर्गत भरतीसाठी सुद्धा जाहिराती लवकरच येणार असल्यामुळे तुम्ही सुद्धा त्याची तयारी करून ठेवायची आहे. जाहिरात कोणत्याही क्षणी आपल्याला येऊ शकते आणि नवीन जे 520 जागा येणार आहेत त्यांची सुद्धा जाहिरात या महिन्यात म्हणजे आता मार्च महिन्यात येऊ शकते. जर मार्च महिन्यात नाही आली तर ती जाहिरात मात्र 2-3 महिने पुढे जाऊ शकते, लक्षात ठेवा. कारण की मार्च महिन्यात जर नाही आली तर ती जाहिरात 2-3 महिने पुढे जाऊ शकते. आचारसंहिता साधारणतः 15 या ठिकाणी मार्चच्या नंतर लागणार आहे. तसंच या ठिकाणी या अंगणवाडी सुपरवायझर भरती परीक्षेसाठी ज्यांनी तयारी केली असेल त्यांच्यासाठी आता एकमेव सोपा मार्ग आहे की त्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून तुम्ही जास्तीत जास्त त्याचा सराव करू शकता. तर टेस्ट सिरीज आपल्या OOAcademy Pune नावाचा ॲप आहे, त्या ॲपवर आपण टेस्ट सिरीज टाकलेले आहेत. लक्षात ठेवा, ही हॉल तिकीट हे अंतर्गतचे आलेले नाही. तसंच आरोग्य सेवक सेविकेचे हॉल तिकीट आलेले नाहीत, फक्त अंगणवाडी सुपरवायझरचे हॉल तिकीट आलेले आहे. तसंच लक्षात ठेवा, आरोग्य सेवक सेविकेचे सुद्धा कुठल्याही क्षणी हॉल तिकीट येऊ शकतात. त्यामुळे ज्यांनी आरोग्य सेवक सेविकेची अजून तयारी सुरू नसेल केली त्यांनी सुरू करायची आहे. बॅचेस ज्यांनी जॉईन केलं नसतील त्यांनी बॅचेस जॉईन करायचे आहे. तसंच अंतर्गत सुपरवायझर भरतीसाठी आपण स्पेशल 30 जणांची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या मेंटरशिप बॅचमध्ये ज्यांच्याकडून आतापर्यंत तयारी झालेली नसेल किंवा ज्यांचा अभ्यास झाला नसेल किंवा ज्यांचा शेवटचा चान्स असेल आणि त्यांना आता या ठिकाणी सुपरवायझर लागायचा आहे, अशांसाठी ही मेंटरशिप बॅच आपण सुरू केलेली आहे. बाकी रेग्युलर बॅचेस आपल्या चालू आहेतच. ज्यांना मेंटरशिप बॅच जॉईन करायचं नसेल ते रेग्युलर बॅच जॉईन करू शकतात. तसंच अंगणवाडी सुपरवायझरसाठी आपली फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचसुद्धा ॲप्लिकेशनमध्ये दिलेली आहे. फास्ट ट्रॅक बॅचेसमध्ये जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. त्याची फी तशी 700 रुपये होती, परंतु आपण तुमच्यासाठी कमी करून त्याची 500 रुपये त्याची आपण फी करत आहे, म्हणजे जेणेकरून 4-5 दिवसात तुम्ही सगळे व्हिडिओज त्या ठिकाणी काय पाहू शकता. तर या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला स्पेशल गायडन्स भेटणार आहे. तुमच्या प्रत्येक शिक्षांकेचं निराकरण करून घेतलं जाणार आहे. तुम्हाला दिशा योग्य दाखवल्या जाणार आहे. प्रत्येक आठवड्याला फीडबॅक, तुमच्या प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष दिलं जाणार आहे. अभ्यासाचं नियोजन, टेस्ट सिरीज असतील त्या टेस्ट सिरीज सोल्युशन दिलं जाणार आहे. आणि प्रत्येक टेस्ट म्हणजे अभ्यासाच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत की ज्या एका 2-3 दिवसामध्ये तुम्हाला समजून सांगितल्या जाणार नाही. प्रत्येक टिप्ससाठी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी काय समजून सांगितल्या जाणार आहे. त्याच्यामध्ये पुस्तकाची निवड, अभ्यासाचं नियोजन, नंतर त्या ठिकाणी शेवटचं पेपर सोल्युशन, अशा बऱ्याचशा गोष्टी त्या मेंटरशिप बॅचमध्ये तुमच्याकडून करून घेतले जाणार आहेत. तर या ठिकाणी शेवटचा चान्स ज्यांच्यासाठी आहे ते या ठिकाणी मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. मेंटरशिप बॅचसाठी फीस या ठिकाणी 10,000 रुपये फीस या ठिकाणी आहे. तसंच आरोग्य सेवक सेविका ज्यांच्यासाठी शेवटचा चान्स आहे त्यांच्यासाठी सुद्धा शॉर्ट मेंटरशिप बॅच आपण सुरू केलेली आहे. ती बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी लिंक दिलेली आहे. बाकी आपले दररोजचे लेक्चर या ठिकाणी तुमच्यासाठी होत जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डायरेक्ट व्हॉट्सअपला करायचे आहेत, बिनाकामा नुसतं कॉल करत बसू नका. व्हॉट्सअप मेसेज करायचे आहेत. ज्यांचं हॉल तिकीट आले नाही त्यांचे लवकरच येतील, 2-3 तासानंतर तुम्ही ते पाहायचे आहेत. ठीक आहे, ते या ठिकाणी कन्फर्म तुमची एक्झाम आता होत आहे. धन्यवाद सगळ्यांना, बेस्ट ऑफ लक.